Ambarnath व बदलापूर शहराच्या वेशीवरील मोकळ्या जागांवर गेल्या काही वर्षात येथील विस्तारित पट्ट्यात मोठ्या प्रमाणात गृहसंकुल पार्कमुळे झपाट्याने नागरीकरण वाढत आहे. दोन्ही शहरे एकमेकांना जोडली जात असताना स्टेम धर्तीवर दोन्ही शहरांना स्वतंत्र पाणीपुरवठा नियोजनाची मागणी देखील केली जात आहे. या शहरांना MMRDAच्या बारवी धरण, बदलापूर बॅरेज धरण, चिखलोली धरणातून maharashtra जीवन प्राधिकरणाकडून पाणीपुरवठा केला जातो. मात्र जुन्या जलवाहिन्या आणि पाण्याच्या टाक्यांना जोपर्यंत नवीन जलवाहिनी आणि नवीन पाण्याच्या टाक्यांचा समन्वय होत नाही, त्यामुळे अमृत अभियान अंतर्गत सुधारित अंबरनाथ पाणीपुरवठा योजनेतील बदलापूर बेलवली ते शांतीनगर फॉरेस्ट नाका या ठिकाणी 900 मिमी व्यासाची जलवाहिनी टाकण्याच्या कामाचे भूमिपूजन बुधवारी दोन्ही शहराच्या समन्वयाने नारळ वाढवून करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बालाजी किनीकर यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे, युवासेना तालुका प्रमुख शैलेश भोईर यांच्या सहकार्याने अमृत अभियान अंतर्गत सुधारित अंबरनाथ पाणीपुरवठा योजनेतील बदलापूर बेलवली ते शांतीनगर फॉरेस्ट नाका या ठिकाणी 900 मिमी व्यासची जलवाहिनी टाकण्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. मात्र बदलापूरवासियांचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे असे साकडे घालत maharashtra जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना घाम फोडला. दरम्यान या अमृत अभियान अंतर्गत अंबरनाथ पश्चिम भागातील पाणीपुरवठा सुरळीत होणार असून पाणी प्रश्न लवकरच मार्गी लागेल असा विश्वास आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी व्यक्त केला.
पर्यंत जे 900 mmची लाईनचं काम होतं तेवढं फक्त काम राहिलं होतं. बाकीचं अंबरनाथचं डिस्ट्रीब्युशनचं वगैरे जे काम आहे आणि टाक्या बांधायचं काम आहे ते झालेलं होतं. हे मागच्या वेळेला थोडं अडलेलं होतं, पण आमदार साहेबांनी हे सांगितलं की बाबा हे काम जरी राहिलं असलं तरी आता आपल्याला हे करून घ्यायचं, तर आपण ते मागं लागून त्याला खास परमिशन घेऊन शासनाकडनं मंजुरी घेतली आणि आता ते पहिल्या कॉन्ट्रॅक्टरला विषय संपलेला होता.
मंजुरी करून आणली आपण.
यावेळी माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे, मंदाताई भोर, रवी पाटील, महादू फसाळे, विभाग प्रमुख रमेश पाटील, शाखा प्रमुख नारायण धोंडे, शिवसैनिक संजय मिसाळ, महिला आघाडीच्या विद्या जाधव, युवासेना विधानसभा अधिकारी हेमंत जाधव, maharashtra जीवन प्राधिकरणाचे अधिकारी मिलिंद देशपांडे, उपअभियंता मिलिंद बसनगर तसेच कार्यकर्ते, स्थानिक नागरिक उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.